जालन्यात पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया. एक लीकचं काढायचे चार ते पाच लाख रुपये बिल उचलतात, माजी नगरसेवक महावीर ढक्का. शहरातील नीलम टॉकीज जवळील पाईपलाईन फुटल्याने रस्त्यावर पाणीच पाणी. जालना शहरात पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया गेलंय. शहरातील निकम टॉकीज जवळ शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं बघायला मिळालं. जालना शहराला जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. सध्या जालना शहरासह जिल्ह्यात दुष्काळाच्या छायेत आहे. शहराला आधीच दहा दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. त्यात आता ही पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलंय. त्यामुळे दुष्काळात तेरा महिना असंच म्हणावं लागेल. महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे पाण्याची पाईपलाईन लिकेज झाली, माजी नगरसेवक महावीर ढक्का यांचा आरोप. ही पाईपलाईन फार जुनी पाईपलाईन आहे आणि याच्या नावाखाली लाखो रुपये बिल उचलत आहे. एक लिकेज काढायचे तर चार पाच लाख रुपये घेत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी याच्यावर लक्ष घालून पाईपलाईन दुरुस्त करावी.
हे बघा, नगरपालिका महापालिकेच्या याच्यावर दुर्लक्ष आहे. पाणी पुरवठा एक तर आठ आठ प- पंधरा पंधरा वीस वीस दिवस होत नाही. आज पाणी मला वाटतं त्यांनी नवीन जालन्याला पाणी घेणार होते. मस्तगडवर जे पुलावर झिरोचं वाल आहे, त्यांनी वाल दाबला नसन, फार त्यांनी तिथून टाकीतून पाणी सोडलं असन. ती पाईपलाईन फार जुनी पाईपलाईन आहे. हे आठ महिन्यात चौथ्यांदा फुटलेली पाईपलाईन आहे. एका लिकेजला ते लाखो रुपये लिकेजच्या नावासाठी त्यांनी गुत्तेदारांनी उचललेले. या टिपू सुलतान चौकला एकदा फुटली होती, करवाच्या प्लॉटजवळ दोनदा फुटली लाईन. आता हे हे जयस्वालच्या कॉम्प्लेक्सजवळ एक फु- फुटलेली आहे.
किती असा खर्च येतो अं, म्हणजे गुत्तेदाराला भेटतो आणि याच्यासाठी काय पर्याय आहेत की जेणेकरून पुढं फुटली नाही पाहिजे पाईपलाईन?
बघा, आता शहरामध्ये जे पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे, जे नवीन टेंडर निघलेले त्याच्यात हे बी मंजूर आहे, पण ते हे लाईन न जोडता दुसऱ्या वा प्रभावाने लाईन जोडत आहे. आणि हे मेन लाईन सबीर अली टाकी ते हे मंगळ बाजारला जे जाणारी होती आणि जे नवीन जालन्याला पाणी घेते ते लाईन त्यांनी बदली करून टाकावी, जेणेकरून हे नगर महापालिकेचं उत्प खर्च वाचन. नाही तर उगाच उगाच एक लिकेज काढायला पाच लाख, चार लाख, सात लाख, आठ लाख रुपये घेतात आणि ते टिकत बी नाही.
ओके.